हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आहे संडे, तर संडे स्पेशल आज आम्ही बनवणार आहोत पुरणपोळी. तर बघा, सकाळी सकाळी पटापट सर्व कामं आवरून आम्ही पुरण रेडी केलेलं आहे. तर हे बघा, आम्ही गुळाचं पुरण केलेलं आहे. बघा, पुरणाला किती छान असा कलर आलेला आहे. इकडे बाजूनं चालू होती कारल्याची भाजी. कारल्याची भाजी खूप काही वेगळ्या पद्धतीनं बनवणं चालू होती. तर बघा, पीठ वगैरे मळून घेतलेलं होतं. तर सर्व कामं फटाफट आवरत होते. तर तुम्ही बघू शकता. तर हे बघा, इकडे मुलं खूप मस्ती वगैरे करत होते. तर ह्या सारू ब्लॉगमध्ये बघत होता. तर सारूला तर खूप करमत होते, क एकटा एकटा राहत होता, त्यामुळे त्याला खेळायला त्याच्या बहिणी आल्या होत्या, त्यामुळे त्याला खूप करमत होते. हे बघा, इकडे छोटी ब्लॉगमध्ये येण्यासाठी खूप लाजत होती. बघा, तोंड लपून बसलेली होती. तर हे बघा, हे तिची तिला चिडवत होते. तर कारल्याची भाजी. तर बघा, कारल्याच्या भाजीसाठी थोडा वेळच लागत होता, कारण की ते कडसर होऊ नये म्हणून थोडा वेळ लागत होता. आणि हे बघा, आम्ही दोघी जाऊ म्हणून स्वयंपाक बनवत होतो. बघा, माझी जाऊ मला पोळ्या लाटून देत होती आणि मी शेकत होते. तर बघा, इकडे मस्तपैकी कारल्याची भाजी रेडी झालेली आहे. त्या साध्या पोळ्या आणि पुरणाच्या पोळ्या पण चालू आहेत बनवणं. तर बघा, पोळ्या बनवून घेतल्यानंतर आम्ही मुलं, लहान मुलं कारल्याची भाजी खात नाही, तर त्यांच्यासाठी आलूची भाजी पण बनवली. त्यांना लहान मुलांना आलू खूप आवडतात. तर बघा, आमचे कामं वगैरे आवरून घेतले आणि दुपारच्या वेळात मग आम्ही हाताने बनवलेलं साडीचं पायदान बनवलं. तर तुम्हा सर्वांना काळेचं विणलेलं पायदान तर माहीतच असेल, पण बिना काळेचं हाताने बनवलेलं पायदान तुम्हाला माहीत आहे का? तर बिना काळेचं आम्ही हाताने पायदान बनवलेलं आहे. तर तुम्हाला माहीत नसेल तर पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर बघा, इकडे पायदान बनवणं चालू आहे. तर बघा, माझ्या जाऊबाई पायदान बनवत आहे आणि मी पण त्यांची हेल्प करत आहे. पण आता मी सध्या व्हिडिओ शूट करत आहे म्हणून तुम्हाला दिसत नसेल. तर बघा, आम्ही दोघी मिळून पायदान बनवत आहे. तर बघा, छोटी पण आमची हेल्प करत होती पायदान बनवायला. तर बघा, साडीपासून पायदान असं बिना काढायचे अशा वेण्या गुंफून घ्यायच्या.
तर बघा हे पण ब्लॉगमध्ये येण्यासाठी खूप लाजत होत्या, तरी पण मी त्यांना घेतलं ब्लॉगमध्ये. तर पायदान बनवायला थोडा वेळच लागत होता. तर बघा इथं किट्टू राग भरून बसलेली होती. तर आम्ही पायदान दोघे मिळून पायदान तयार करत होतो आणि मी ब्लॉग पण शूट करत होती. तर बघा दोन पा दोन साड्यांचं आम्ही पायदान बनव बनवत आहोत. जास्त मोठं पण चांगलं वाटत नाही आणि जास्त छोटं पण चांगलं वाट वाटत नाही. मीडियम साईजचा एकदम व्यवस्थित वाटते. हे बघा आज वातावरण पावसाचं वातावरण वाटत आहे. तर हे बघा माझा मनी प्लांट किती ग्रीन ग्रीन झालेला आहे पावसामुळे. तर हे बघा शेजारच्या काकूकडे भांड्यावाली बाई लावलेली आहे. तर बघा ही बाई एवढ्या फास्टमध्ये भांडे घासत होती की चार पाच मिनटात या बाईनं पूर्ण भांडे घासून काढले. तर एवढ्या फास्ट फास्टमध्ये भांडे घासत होती तर आम्ही तिला पाहतच राहिलो. तर बघा आम्ही त्या बाईला पण घेतलं. तर बघा आता हे पायदान असं विणून घेतलेलं आहे. तर आता फक्त शिवायचं बाकी आहे. तर बघा हे असं आम्ही लावून बघत होतो की व्यवस्थित झालं की नाही, मोठं झालं की छोटं झालं. तर पण हे व्यवस्थित झालेलं होतं. आता आम्ही हे पूर्ण पायदान शिवून घेणार आहोत. तर बाबा बघा कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. तर बघा आता झाली संध्याकाळ आणि आम्ही आलो आहोत गच्चीवर. तर बघा गच्चीवर पण ह्या मुली खूप मस्ती करत होत्या. तर बघा व्हिडिओमध्ये हाय हॅलो बोलत होत्या. तर बघा गच्चीवर किती कबाड पडलेला आहे. तर हे बघा तुटलेले दरवाजे. हे बघा इथं पॅनल पण लावलेला आहे वरती गच्चीवर, दोन पॅनल लावलेले आहेत त्यांनी. ते बघा पाण्याची टंकी वगैरे दिसत असेल. तर इकडे चालू होतं जाऊबाईचं पायदान शिवणं. तर बघा पूर्ण असं शिवून घेत आहे ते. शिवणं तर मला काही जमत नव्हतं ते, मी फक्त पायदान विणू लागले, बाकी सर्व शिवलं त्यांनीच. तर बघा ते शिवत होते. आणि तिकडे बघा बाहेर मुलं खूप मस्ती करत होते. तर बघा तो बघा सारू आणि पंखुडी. तर बघा आता हे पायदान शिवून झालेलं आहे. बघा किती छान असं दिसत आहे. खूपच छान असं पायदान तयार केलेलं आहे त्यांनी. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान वाटत आहे. असं वाटते की बाहेरून विकत आणलं. कसा वाटला आजचा ब्लॉग? व्हिडिओला लाईक.